हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर बघा, ही काटेरी कुरकुरीत चकली अगदी करायची सोपी पद्धत परफेक्ट प्रमाणासहित एक किलो प्रमाणात मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता ही काटेरी चकली एक किलो प्रमाणात बघा एवढी सारी बनलेली आहे. तुम्ही एकदा बनवली तर सारखीच बनवाल. आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया आणि लागणारं साहित्य पाहूया. चला तर सर्वात प्रथम आता इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे. तो मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. काही करताना बघा पहिला मैदा, रवा वगैरे काही असेल ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तर माझ्याकडे हे टोपाचं माप मी केलेलं आहे. तुम तर आता इथे मी एक किलो मैदा चाळून घेतला आहे चाळणीने आणि तुम्हीसुद्धा अगदी मापानेच एक किलो मैदा घ्यायचा आहे. तर एक किलो मैदा घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये मूगडाळीचा वापर करणार आहे. मूगडाळ ही वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम मी घेतलेली आहे. तर एक किलो मैद्यासाठी पाव किलो मूगडाळ वापरायची आहे. मूगडाळीने चकली खूप कुरकुरीत होते. तर आता इथे मी एक कुकरचा डबा घेतला. कुकरच्या डब्यामध्ये कॉटनचा फडका ठेवला आहे. कॉटनच्या फडक्यामध्ये बघा तो चाळलेला मैदा आपल्याला व्यवस्थित असा तो ठेवून घ्यायचा आहे आणि पूर्ण दाबून असा. तर माझ्याकडे छोटा कुकर आहे त्यामुळे कुकरमध्ये मी पूर्ण ॲडजस्ट करते की तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर असं मोठ्या डब्यामध्ये आपल्याला मैदा वगैरे व्यवस्थित फडक्यात बांधून घ्यायचा आहे कॉटनच्या. तर आता इथे मी बघा पूर्ण असा ठेवून म्हणजे दाबून घेते असा, कारण छोटा डबा आहे, डब्यामध्ये तो एक किलो मैदा पूर्ण बसवायचा आहे, त्यामुळे असा मी पूर्ण त्याच्यामध्ये दाबून भरलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कुठेही तुमची चकली बिघडणार नाही. अगदी तुम्ही एकदा बनवली तर बघा सारखीच बनवाल. एवढा कुरकुरीपणा, एवढी चविष्ट आणि अगदी अप्रतिम चकली बनते, अगदी भाजणीच्या चकलीला सुद्धा मागे टाकेल. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे मैदा मी पूर्ण बघा त्याच्यामध्ये ठेवून घेतलेला आहे आणि पूर्ण दाबून भरलेला आहे असा, आणि फडका व्यवस्थित आपल्याला बांधून असं गाठ मारून ठेवायचा आहे डब्यामध्ये. तर आता कुकरला बघा शिट्टी घ्यायची आहे, म्हणजे जवळपास पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता इथे मी एका ताटामध्ये डबा ठेवला आहे आणि फडका व्यवस्थित आपल्याला फडक्याच्या पूर्ण सगळ्या ह्या ज्या कडा किनारी आहेत तर ह्या सगळ्या आपल्याला व्यवस्थित पकडून असे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजे पाणी जा जायला नको आतमध्ये, पाणी जाऊ द्यायचं नाही आहे, असं व्यवस्थित पॅक बांधायचं आहे फडका, फडक्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे, आतमध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तर आता बघा, मी सगळे हे जे फडक्याच्या ज्या कडा आहेत त्या वरती घेऊन अशी गाठ व्यवस्थित बांधून घेते आहे, म्हणजे आतमध्ये पाणी जाणार नाही आणि आपल्यालाही जास्त असं नंतर मग त्रास होणार नाही. तर पुढे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस दाखवतेच आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पहिला व्यवस्थित सगळा बघा आणि त्यानंतर तुम्ही चकली बनवा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही जर असं स्किप करत जर व्हिडिओ बघाल तर तुमच्या लक्षामध्ये येणार नाही. आता मी इथे गाठ मारून घेतली, त्यानंतर मूगडाळ स्वच्छ पाण्याने धुतली दोन ते तीन पाण्याने आणि त्यामध्ये आता पाणी ॲड करून थोडंसंच मीठ टाकायचं किंचितसं आणि मीठ टाकल्यानंतर कुकरमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर आता मी मूगडाळीचा डबा खाली ठेवते खालच्या साईडला आणि वरती मी मैद्याचा डबा ठेवते आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला त्या पिठामध्ये पाणी जाऊ द्यायचं नाही आहे. तर व्यवस्थित कडी बसवून घ्यायची कुकरची आणि कुकरमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता माझ्याकडे हा छोटा कुकर असल्यामुळे मी त्याच्यामध्येच ॲडजस्ट करते आहे. तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर तुम्ही व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे. म्हणजे डबा वाकडा होतो काही वेळेला, पाणी जातं किंवा डाळ खाली येते, तर असं व्हायला नको म्हणून व्यवस्थित ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता बघा इथे कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आता कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर थोडासा थंड झाला ना की मग आपल्याला उघडायचा आहे. अगदी जास्त पण थंड होऊ द्यायचा नाही किंवा जास्त पण गरम गरम उघडायचा नाही. थोडा नॉर्मल झाला की वाफ काढून आपल्याला कुकरमधले डबे काढून घ्यायचे. तर तर हे बघा, मुगडाळीचा डबा छोटा असल्यामुळे मुगडाळ अशी पूर्ण म्हणजे बाहेर यायला लागलेली आहे. तर आता व्यवस्थित काढून घ्यायचा हा डबा आपल्याला. तर आता बघा, थोडा वरती ओलसर फडका होतो परंतु आतमध्ये पाणी जात नाही आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर आता ही डाळीचा डबा मी काढून घेते आणि ही डाळ बघा पूर्णपणे शिजलेली आहे. तर ह्या डाळीमध्येच आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे पीठ चकलीसाठी. परंतु आता पहिली प्रोसेस अशी आहे की हा मैदा जो आपण शिट्टी घेतलेला आहे हा आपल्याला पहिला एका ताटामध्ये फोडून घ्यायचा. तर बघा, थोडासाच फडका ओलसर होतो, तो ओलसर भाग हा पूर्ण काढून घ्यायचा आहे, कारण वरती जे ओलसर झालेला असतो मैदा तर तो आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आणि जो मैदा आपण हा कडक झालेला आहे तो फोडायचा आणि त्यानंतर मग आपल्याला तो व्यव पुन्हा चाळून व्यवस्थित आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे खूप कडक झालेला आहे, पाच ते सहा शिट्ट्या मी घेतल्यात कुकरच्या. त्यानंतर हा जो कडक झालेला गोळा आहे मैद्याचा तो पुन्हा फोडायचा, म्हणजे ही डबल प्रोसेस आहे ही. आता मैदा थोडा असा आपल्याला खलबत्त्याच्या दांड्याने वगैरे फोडून घ्यायचा आहे आणि फोडल्यानंतर तो पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचा आहे.
तर मिक्सरमध्ये फिरवल्याने काय होतं, सगळा एकसारखा असा फिरवला जातो, म्हणजे बारीक पीठ तयार होतं पुन्हा आणि आपल्याला जास्त असा त्रास होत नाही मैदा फोडायला. तर थोडासा असा फोडून घ्यायचा आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा फिरवून घ्यायचं आणि नंतर चाळणीने चाळायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं पुन्हा ते फोडलेला मैदा त्याच्यामध्ये घेतला आणि आता आपल्याला एक ते दोन वेळा फिरवायचा आणि पुन्हा चाळणीने चाळायचा आहे. तर आता मी मिक्सरला फिरवून घेते आहे. म्हणजे काय होतं की पूर्ण आपल्याला ती डबल प्रोसेस आहे आणि जो मैदा आहे ना तो त्याचे जे खडे वगैरे असतात, कडक झालेला असतो शिट्टी घेतल्यामुळे, तर तो फे आपला फोडला आणि असा जर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवला मिक्सरमध्ये तर मग पटकन त्याचं पीठ तयार होतं. तर आता हे बघा, असं चाळून घ्यायचं, म्हणजे जास्त पिठाचे गोळे वगैरे राहत नाही. असं चाळून घेतल्यानंतर मग पुन्हा आपल्याला सगळं साहित्य ॲड करून त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी मैदा पूर्ण चाळून घेतला आहे बघा. तर आता या पिठामध्ये आपण सगळं साहित्य ॲड करणार आहोत. तर सर्वात प्रथम इथे बघा चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ थोडंसं बेताचंच टाकायचं, अंदाजेच टाकलेलं आहे. त्यानंतर आता इथे बघा तीळ घालायचे आहे, पांढरे तीळ दोन ते तीन चमचे घालायचे आहे, छोटे चमचे आहेत नाश्त्याचे, तीन चार चमचे घालू शकता आवडीप्रमाणे. लाल तिखट पण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे मी दीड ते दोन चमचे घातलेला आहे. थोडी हळद पावडरसुद्धा टाकायची त्यामध्ये आणि ओवा क्रश करून टाकायचा आहे. तर जवळपास एक ते दीड चमचा, म्हणजे मोठा नाश्त्याचा जो चमचा असतो तो एक चमचा आपल्याला हातावर क्रश करून असा ओवा टाकायचा आहे. तर हे एक किलोसाठी प्रमाण आहे आणि थोडं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी चकलीचा मसाला वगैरे काही वापरलेला नाही आहे, लाल तिखट फक्त वापरलं आहे, पांढरे तीळ आणि ओवा आणि चवीनुसार मीठ आणि हळद पावडर एवढंच आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं. आणि ही जी मूगडाळ आपण शिजवलेली आहे ती मूगडाळ त्यामध्ये घालायची आहे. तर ह्या मूगडाळीमध्ये पहिलं पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं. तर मैद्यामध्ये पूर्ण मूगडाळ मिक्स होते आणि अगदी एकसारखी चव लागते, चकली कुरकुरीत बनते. बऱ्याच वेळेला काय होतं की बघा काही जण चकली बनवतात तर ती लूज पडते, कडक होते, सादळल्यासारखी लागते किंवा अशी फार ओढून अशी वातडल्यासारखी होते की एवढी चावून खायला लागते. तर असं काही होणार नाही. ही एवढी चकली एकदम परफेक्ट प्रमाणासहित मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही एकदा बनवली तर बघा सारखीच बनवाल आणि एवढी सोपी पद्धत आहे ना, फक्त एकदा तुम्ही तुम्ही बनवून बघा.
आणि भाजणीच्या चकलीपेक्षाही सोपी पद्धत आहे आणि चवीला तर खूप छान लागते आणि झटपट होणारी आहे. तर माझ्यासारखी एकटी जरी असेल तरी मी तुम्हाला दाखवतेच पुढे स्टेप बाय स्टेप कसं करायचं आहे. अगदी म्हणजे एक ते दीड तासामध्ये चकली तयार होते बघा, फार वेळ लागत नाही. फक्त कसं आहे की म्हणजे आपण जे काही करतो ना ते मनापासून केलं तर ते चांगलंच होतं. आता जी चकली आपण बनवतोय ना तर ती तळण्याची मेहनत आहे, तळण्याची आणि म्हणजे जे आपण कुकरला शिट्टी घेतो तेवढं जर व्यवस्थित जर झालं तर चकली कुठेही बिघडणार नाही तुमची. आता हे पाणी लागत लागत आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पाणी एकदम ओतायचं नाही आहे, थोडंसं असं म्हणजे थोडं थोडं लागत लागत आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि चकली बनवता येईल असा थोडासा घट्टसर बनवायचा आहे. नं घट्ट जरी झाला ना तरी नंतर थोडं पाणी लावून आपण चकली बनवू शकतो, पण एकदम पाणी ओतायचं नाही आहे, पातळ पीठ करायचं नाही आहे. तर हे बघा आता थोडं मी लागतनुसार पाणी त्यामध्ये ॲड केलं आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने मी गोळा बनवून घेते. म्हणजे आता सगळं एकजीव होतो, चव एकसारखी लागते आणि गोळा व्यवस्थित बनवला जातो. आणि पूर्ण असं बघा आपण दोन्ही हाताच्या साहाय्याने जर गोळा बनवून घेतला ना तर सगळं मिक्स होतं पीठ, म्हणजे अगदी प्लेन गोळा तयार होतो. तर आता हे बघा हे सगळं थोडं थोडं म्हणजे तुम्ही थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचंच नाही आहे. आणि जरी तुम्हाला चकली बनवताना जरी तुम्हाला घट्टसर वाटलं पीठ तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. अगदी मी तुम्हाला व्हिडिओ स शेवटी दाखवलेलाच आहे, म्हणजे पाणी लावूनसुद्धा कसं करायचं. जर काही वेळेला काय होतं की आता बघा दिवाळीच्या याच्यामध्ये म्हणजे असं कोरडी हवा वगैरे राहते आणि त्याने काय होतं पीठ असं आकसलं जातं, घट्ट होतं पीठ. तर जरी पीठ घट्ट झालं तरी थोडं पाणी लावून असं गोळा बनवून आपण चकली करायची आहे. तर आता इथे मी दोन्ही हाताच्या साहाय्याने पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि हा गोळा जो आहे तर तो असा आपल्याला एक पाचच मिनटं ठेवायचा आहे. लगेच तुम्ही चकली करायला घेऊ शकता, म्हणजे जास्त भिजू द्यायची गरज नाही आहे. लगेच तुम्ही म्हणजे पीठ भिजवल्या भिजवल्या तुम्ही चकली करायला घेऊ शकता. आता इथे मी हा सोऱ्या घेतलेला आहे बघा, तर ह्या सोऱ्याची जी चकलीची जी ताटली आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये लावून घ्यायची. हे चार प्रकारच्या ताटल्या असतात सोऱ्याला, शेवची, बारीक शेव, मोठी शेवची. तर आपल्याला इथे चकलीची ताटली लावून घ्यायची आणि सोऱ्यामध्ये आता थोडं थोडं पीठ घालून चकली बनवून घ्यायची. आणि चकली तयार करायला बघा जाड बुडाचीच कढई घ्यायची. म्हणजे काही वेळेला काय होतं की पातळ कढई असली तर चकली पटकन लाल होते आणि आतमध्ये कच्ची राहते. तर त्यामुळे घाई करायची नाही आहे, अगदी नॉर्मल गॅसवर आपल्याला ती तळायची. तळण्याची पण एक पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवले दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा बघा पूर्ण कंटिन्यू बघा. तर आता बघा चकली अशी चांगली गोलाकार करून घ्यायची आहे.
आणि तीन ते चार अशा या प्रमाणामध्ये चकली कढईमध्ये टाकून तळायची आहे. तर इकडे करायला घेतली की लगेच तिकडे तळायची आहे, जास्त प्रमाणात करून ठेवायच्या नाही आहेत. चार ते पाच या प्रमाणामध्ये करायचे. कढई जर मोठी असेल तर चार चार पाच पाच अशा तुम्ही कढईमध्ये सोडायच्यात किंवा मग तुम्ही गॅसवर दोन्ही साईडला कढई ठेवू शकता. तर आता हे जास्त प्रमाणात एक किलो प्रमाणात आहे, त्यामुळे तळायला वेळ लागतो. तर आता मी तुम्हाला माझ्यासारखी जर एकटी करायला असेल तर तुम्ही अशाही पद्धतीने करू शकता. तर तर आता इथे मी चार चकल्या केल्या आणि त्यानंतर बघा कढई ता तापायला ठेवलेली आहे तेल. तर तेल तापलं की नाही थोडासा कण घालून बघायचा. आता तेल तापल्यानंतर बघा व्यवस्थित असे आपल्याला चार चकल्या म्हणजे तुमच्या कढईनुसार तुम्ही तीन ते चार अशा सोडायच्यात आणि सोडल्यानंतर लगेच पलटी करायची नाही आहे. थोडा गॅस नॉर्मल करायचा आणि जे वरती बुडबुडे येतात ना तेलामध्ये ते व्यवस्थित नॉर्मल होऊन द्यायचे. नॉर्मल झाल्यानंतर चकली पलटी करायची. पलटी केल्यानंतर म्हणजे लगेच अशा सारख्या सारख्या पलटी पण करायच्या नाही, सारख्या हलवायच्या पण नाही. शंकरपाळी आपण कशी तळतो, सारख्या हलवतो, तर तसं तळायचं नाही आहे. चकलीला थोडासा म्हणजे ते जे बुडबुडे येतात तेलाला ते नॉर्मल होऊन द्यायचे आणि नंतर पलटी करायची, नाही तर मग चकली तुटली जाते, तेलामध्ये विरघळतात काही वेळेला, असं होतं. तर ती तळण्याची एक पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवतेच आहे बघा. तर आता मी इकडे करते आणि लगेच तेलामध्ये सोडते. म्हणजे असं चार चार पाच पाच करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या आहेत. तर तळता तळता काय होतं की आपण इकडे लगेच तीन ते चार चकल्या बनवू शकतो. म्हणजे एकटी जरी असेल तुम्ही तरी व्यवस्थित तुम्ही असं करू शकता. तर आता बघा चकलीला खूप छान कुरकुरीपणा आलेला आहे आणि तळली अगदी परफेक्ट. त्यामुळे असं नॉर्मल गॅसवर तळायची, अगदी हाय फ्लेमवर तळायची नाही आहे चकली. हाय फ्लेमवर तळल्याने काय होतं, चकलीला कलर पटकन येतो आणि आतमध्ये कच्चे राहते आणि त्यामुळे चकली लूज पडते. त्यामुळे नॉर्मल गॅस करायचा. जेव्हा तुम्ही तेलात सोडता ना तेव्हा हे जे बुडबुडे येतात ना बघा, हे जे बुडबुडे येतात ना ते हे नॉर्मल होऊन द्यायचे, लगेच पलटी करायची नाही. ते जरा नॉर्मल झाले की मग चकलीला थोडासा असा कडकपणा येतो आणि चकली मग पलटी करायची आहे. नाहीतर तुम्ही काय कराल, कढईमध्ये चकली टाकली की लगेच तुम्ही पलटी कराल, तर असं करायचं नाही आहे. थोडे ते नॉर्मल होऊन द्यायचे, त्याचे बुडबुडे पूर्ण जाऊ द्यायचे. थोडी नॉर्मल झाली की अशी पलटी करायची बघा. म्हणजे मग चकली तुटत नाही, विरघळत नाही तेलामध्ये. आणि अगदी नॉर्मल गॅसवर तळायचे आहे, कमी गॅसवर तळायचे. जेव्हा तुम्ही चकली त्यामध्ये सोडता तेव्हा अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि अशा रीतीने तळायच्या. तर आता मी दोन्ही साईडला कढया ठेवलेल्या आहेत बघा. तर मी एका कढईमध्ये चार आणि एका कढईमध्ये तीन अशा छोटी कढई असल्यामुळे तर असं तीन ते चार, चार ते पाच जर मोठी कढई असेल तर अशा ह्या क्वांटिटीमध्ये तुम्ही टाकायची आहे कढईमध्ये तळायला आणि त्या पद्धतीने करायचे. तर आता बघा मी पूर्ण दोन्ही साईडला कढया ठेवून लगेच एका ताटामध्ये करून अशा चार चार तीन तीन अशा तळून घेते आणि एकसारखा कलर आला आहे. चकली बघा खूप छान तयार झालेली आहे.
तर अगदी एक ते दीड तासामध्ये एवढी एक किलो प्रमाणात चकली तयार होते. आणि हे बघा, आता जर घट्ट गोळा झाला तर असं थोडं पाणी घ्यायचं भांड्यामध्ये आणि थोडं पाणी लावून असं तुम्ही चकली बनवायची आहे. तर आता सर्वात शेवटीचं जे पीठ आहे ते थोडंसं घट्टसर झालं म्हणून मी थोडं पाण्याचा हात लावला आणि नंतर चकली तयार करून घेतली. तर असं जरी घट्ट पीठ झालं ना तरी थोडा पाण्याचा हात लावायचा, कारण काही वेळेला काय होतं, प्रेस करताना हात खूप दुखतो आणि चकली तयार करता म्हणजे त्रास होतो करताना, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि अशा चकल्या तयार करून घ्यायच्या. आता चकली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि एकसारख्या तळलेला आहे. तर कुरकुरीपणा आणि ते तीळ वगैरे घातले तर खूप छान दिसतात. नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.